Daryapur तालुक्यातील बोराळा येथील गोड पाण्याच्या पायलट प्रोजेक्टमुळे खानपार पट्ट्यातील गावांना मुबलक पाणीसाठा उपलब्ध होऊन लोकांना रोज गोड पाणी प्यायला मिळेल. गोड्या पाण्यामुळे येथील संत्री फळबागांचे उत्पादन वाढेल. येथील पाण्याचा खारटपणा प्रत्येक लिटरला 2500 मिलीग्रॅम असा आहे आणि हे TDS 500च्या आत आल्यावर हा प्रयोग यशस्वी ठरेल. प्रयोगाच्या यशस्वीतेनंतर या 3 जिल्ह्यात असे 940 प्रकल्प याच धर्तीवर निर्माण केल्यास हा प्रदेश खारपानमुक्त प्रदेश होईल, असे प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी बोराळा येथे केले. दर्यापूर आमदार बळवंत वानखडे यांनी नुकतेच 8 दिवसाअगोदर या प्रकल्पाचे भूमिपूजन केले होते. याच प्रकल्पाला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दर्यापूर तालुक्यातील बोराळा येथील गोड पाणी प्रकल्पाची पाहणी केली, त्यावेळी ते बोलत होते. खासदार डॉक्टर अनिल बोंडे, खासदार नवनीत राणा, आमदार प्रवीण पोटे, आमदार बळवंत वानखडे, किरण पातुरकर, निवेदिता चौधरी, बोराळा सरपंच वनिता वसू प्रवीण, प्रवीण पाटील तायडे, बाळासाहेब वानखडे तसेच विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडे, प्रभारी जिल्हाधिकारी विजय भाकरे, पोलीस अधीक्षक अविनाश बारगड, दर्यापूर कृषी अधिकारी भाग्यश्री अडपावार तसेच प्रकल्पाचे मार्गदर्शक माजी वरिष्ठ भूजल वैज्ञानिक सुरेश खानापूरकर मान्यवर यावेळी उपस्थित होते. संबंधित प्रकल्पाची माहिती वरिष्ठ भूजल वैज्ञानिक सुरेश खानापूरकर यांनी दिली. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी बोराळा येथील गोड पाणी प्रकल्पाची प्रत्यक्ष पाहणी केली. ते म्हणाले की पश्चिम विदर्भात अमरावती, अकोला व बुलढाणा या जिल्ह्यात पूर्णा नदीच्या काठावर पूर्णा नदीच्या गाळाचा प्रदेश आहे. या गाळाच्या प्रदेशामध्ये जवळपास 3000 चौरस किलोमीटर या क्षेत्रात खाऱ्या पाण्याची समस्या आहे. येथील पाणी खारट आहे, ते पिण्यासाठी तसेच शेतीसाठीही उपयुक्त नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना पिके घेण्यास अडचणी येतात. प्राचीन काळी या भागात समुद्र होता, त्यामुळे येथील भूगर्भातील पाणी खारट आहे. यावर उपाययोजना म्हणून माजी वरिष्ठ भूजल वैज्ञानिक श्री खानापूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली येथे भूविज्ञान शास्त्राचा प्रयोग राबविण्यात येत आहे. या प्रकल्पासाठी राज्य शासनाने 1.5 कोटी रुपये प्रास्ताविक प्रायोगिक तत्वावर दिले आहेत. प्रकल्पासाठी जवळच बंधारे बांधून त्यात पावसाचे गोड पाणी साठविणार आहे. गावकरी व शेतकऱ्यांना पिण्यासाठी व शेतीसाठी गोड पाणी जमिनीपासून केवळ 50 फुटाच्या खोलीवर उपलब्ध करून देण्याबाबतचा हा प्रायोगिक प्रकल्प आहे. या प्रकल्पामुळे बोराळ्यासह आराळा, अजितपूर आणि जसापूर या 4 गावातील शेतीला गोड पाणी मिळेल. येथील शेतकऱ्यांनी ठिबक सिंचन योजना राबविल्यास अधिक भूभागातील शेतीला गोड पाणी उपलब्ध होऊन बारमाही पाणी लाभेल. तसेच येथील उपलब्ध खाऱ्या पाण्याचा उपयोग करून झिंग्याचे उत्पादन घेता येईल. यासाठी शेततळे तयार करून त्यात खारे पाणी टाकल्यास त्यास झिंग्याची पैदास करता येईल. या पूरक व्यवसायामुळे शेतकऱ्यांना दुहेरी फायदा होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या प्रकल्पाच्या आजूबाजूला 500 ते 1000 फुटावर 6 कूपनलिका घेण्यात आल्या. त्यांची खोली 60 फूट आहे. जमिनीपासूनच्या या वाळूच्या पहिल्या थरात जर आपण प्रचंड प्रमाणात पावसाचे गोड पाणी टाकू शकलो तर या भागामध्ये 50 फुटाच्या खोलीवरच मुबलक प्रमाणात गोड पाणी उपलब्ध होऊ शकेल. सद्यस्थितीत या वाळूच्या थरात पूर्ण खारट पाणी आहे, ते बाहेर काढण्यात येत आहे, कारण गोड पाणी आत शिरायला जागा पाहिजे. हे खारट पाणी पूर्ण काढल्यानंतर जेव्हा बंधाऱ्यामध्ये पावसाचे गोड पाणी येईल व ते खोलीच्या भागात जाऊन डायल्युशन होऊन पाणी गोड व्हायला सुरुवात होईल, अशी माहिती माजी वरिष्ठ भूजल वैज्ञानिक खानापूरकर यांनी दिली.
इथलं खारं पाणी गोड करणं आणि पिकं घेणं किंवा दुसरा उपाय असा आहे की खारं पाण्यामध्ये आपण असे छोटे छोटे तलाव करून तिथे खाऱ्या पाण्यातले झिंगे, प्रॉन्स याची लागवड करणं. जसं आपण गहू, तांदूळ, ज्वारी, ऊस लावतो तसं झिंग्याचं शेती करणं.
झिंगे.
या दोन प्रकारचा आहे. याच्यामध्ये दोन्ही प्रयोगावर काम करून पाहू, जो शेतकऱ्याला जास्त फायदा देईल तो करता येईल. हा प्रश्न सोडवण्याकरता हे आले आणि हा प्रयोग केलेला. आता याच्यातलं जेव्हा पूर्ण होईल तेव्हा पुन्हा तुम्हाला बोलावतील. तेव्हा पाण्याची आजची लेवल किती? 2500 आहे ना? BOD level
DDF 2500.
अडीच
2500 आहे.
2500 आहे.
2500 TDS.
ती जर 500 आली तर मग आपण गोड पाण्यात आलो असो. आणि मधल्या वेळात मी यांना विचारलं की खारं पाणी कुठे जाईल, तर हे खारं पाणी नदीच्या मार्ग समुद्राकडे
समुद्रात आहे, जहाँ से आए
जहाँ से आए वहाँ वापिस.
ज्या वापर.
वहाँ. सर, हे पिण्यायोग्य असेल ना? बरं.
हो हो.
हो हो, एकदम गोड पाणी पिण्यायोग्य, शेतीयोग्य सगळं. म्हणजे एकीकडे गोड पाणी झालं तर शेती आणि पिण्यायोग्य पाणी होईल, ते नाही झालं तर खारं पाण्यामध्ये आपण झिंग्याची शेती या भागात केली तर त्याच्यातून तिथले शेतकरी करोडोपती होते. या दोन्ही प्रयोगावर सुधीर भाऊंनी आता म्हणलं आहे की मी याच्यावर आम्ही योजना तयार करू. केवळ खानपान
दोन्ही टाकू आपण जे पाणी फेकतोय ना ते शेतात टाकू, गोड पाणी.
कालावधी किती लागेल?
अजून एक.
Gajanan Deshmukh, Vidarbha news, Daryapur.